नमस्कार, नर्मदे हर. आपण आता मैयामध्ये स्नानासाठी आलो आहे आणि तुम्हाला एक गोष्ट मला दाखवायची आहे. हे बघा, आदिवासी लोक जेव्हा पूजा करतात मैयाची, तेव्हा त्यांची दिवा लावण्याची पद्धत कशी आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. एक असं पान पहिलेच तरी काढतो काका. एक याचं पान घेतलं आपण. हे कुठलं झाड आहे? पलाश.
पलाश.
पलाशचं पान घेऊन त्याला अशी घडी घालून असा त्याचा दिवा तयार झाला आहे आणि असा दिवा तयार होतो बघा. मैयामध्ये प्लास्टिकचे दिवे जे सोडतात ना, त्या लोकांनी हे आवर्जून बघावं की मैयामध्ये असे पर्यावरणपूरक दिवे आपण सोडले पाहिजेत, प्लास्टिकचे दिवे सोडू नयेत. नर्मदे हर, नर्मदे हर. गणेश फोदला पावरा मैयाची पूजा करतायत. वारं सुटलेलं आहे.
ओ या कडी छे की?
नव्य. नारळाला पावरी भाषेत नव्य म्हणतात.
नी धपती मी.
नी धपती. बघू बंदरा दाखव. देखाड जरा. असा करायचा दिवा.
हां.
असे दिवे तुम्ही मैयामध्ये कितीही सोडा, काय हरकत नाही.
अगरबत्ती धपाडते. छोटे छोड़ दे दे। नहीं गए रे। एक फुटी पड़ गई। दिव काय धपाडे। खदी अक्कडी दिहिरी।
मैयाचे बंधू शूलपाणी झाडीतले आदिवासी मामा मैयाची पूजा करताना आपण बघतोय. हे आहेत रुमाल्या पावरा. बघा, सुंदरसा दिवा प्रदीप्त झालेला आहे.
अक्कडी देखो तो।
एक प्रथा पूर्ण करण्यासाठी, पूजा करण्यासाठी लोक मैयाकाठी आलेले आहेत.
अक्कडी मात्र देखो कोली।
आत्ता मी जिथं उभा आहे इथून खाली अर्धा किलोमीटर मैयाचं पाणी एरवी असतं, पण भयानक पाणी चढलं, आपण बघू शकता. पावसाळ्यातली ही सर्वोच्च पातळी आता आलेली, अजूनही थोडीशी पातळी वाढू शकते. पूर्ण उंबऱ्यापर्यंत मैयाचं पाणी पोचतं.
पूजा विधी सुरू आहे. तर तात्पर्य काय, हे असे पर्यावरणपूरक दिवे आपण लावले पाहिजेत मैयाला. हे कुठलंही पान घ्या, त्याचा पटकन दिवा तयार होतो आणि दोन सोडून द्या ना. ए बंदरा, ती प्लास्टिक खुतवी सुटलं रा इंकेर सर अख्खे सुटले. हां, प्लास्टिक. हां, ही धीर बी सुटलं, धीर से रा. ठीक आहे. अच्छा, त्यात तांदूळ येते. ठीक आहे. नर्मदे हर. प्लास्टिकमुक्त मैया आपल्या सगळ्यांचा संकल्प असला पाहिजे. मैयामध्ये काय वाटेल ते तुम्ही अर्पण करा, तुमची सगळी पापं अर्पण करा, पण प्लास्टिक कधी अर्पण करू नका, कारण या प्लास्टिकची ढीगच्या ढीग मैयामध्ये लागलेले आहेत. मैयाला आपण स्वच्छ करू शकत नसू तर निदान प्रदूषित न करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी नक्की करावा. नर्मदा जी में कोई भी तरह का प्लास्टिक कभी भी ना बहाए, ये बहुत बड़ा पाप है. इससे बड़ा पाप और कुछ हो नहीं सकता. मैया आपके पापों को धोने के लिए मैया का अवतार कार्य है, उसमें आप खुद प्लास्टिक बहा के अपने पाप ना बढ़ाएं, क्योंकि ऐसा बताया गया है नर्मदा पुराण में कि पूरी दुनिया में किए गए पाप मैया में धुल जाते हैं, लेकिन माई के किनारे किया हुआ पाप कहीं पे भी नहीं धुलता. ये नर्मदा पुराण में लिखा है. तो ये पाप ना करे. नर्मदे हर.